Words with two vowels together, EA. ज्या वेळेला ई आणि ए हे दोन स्वर एकत्र येतात, त्यावेळेला शब्दांचे उच्चार कसे होतात ते आपण पाहू. LEAP. या ठिकाणी एलचा उच्चार ल, ईचा उच्चार ई आणि पीचा उच्चार प. तर या ठिकाणी ए लोप पावलाय आणि ल ला जोडून ई स्वर आला, त्यामुळे याच्या वेलांटी झाली, तर त्याचा उच्चार होतो लिप. आता इथं READ, रचा आरचा उच्चार र, ईचा उच्चार ई, ए लोप पावलेला आहे आणि डीचा उच्चार ड. तर या ठिकाणी रला ई स्वर जोडून आला, त्यामुळे दीर्घ वेलांटी, त्याचा उच्चार झाला रीड. HEAT ह, एचचा उच्चार ह, ईचा उच्चार ई, ए ए लोप पावलेला आहे, टीचा उच्चार ट, तर याचा उच्चार झाला हीट. आता या ठिकाणी EAT, ईचा उच्चार ई, टीचा उच्चार ट, ए लोप पावलेला आहे, दोन्हींचा मिळून ईट असा उच्चार झालेला आहे. असेच आपण अनेक या प्रकारचे शब्द पाहूया. BEAK beak, LEAF leaf, MEAT meat, PEA pea. या ठिकाणी ए लोप पावलेला आहे, म्हणजेच PEA pea, TEA tea, SEA sea, BEAN bean, BEAT beat, WEAK weak. अशाच प्रकारच्या अनेक शब्दांचा सराव केला तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला उच्चार सोपे होतील.